नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बारड नगरीत मुस्लिम, हिंदू, बौद्ध, जैन बांधवांनी एकत्रितपणे केली रमजान ईद साजरी. बारड नगरीत मुस्लिम बांधवांच्या वतीने रमजान ईद निमित्त शिरखुंबा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला हिंदू, बौद्ध, जैन बांधवांनी उपस्थिती लावली व मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्वांचे फटाके फोडून जोरदार स्वागत करण्यात आले. लोकनेते बाळासाहेब देशमुख बारडकर व सर्व बांधवांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. त्यानंतर एकत्रित बसून शिरखुंबा व अल्पोपहाराचा आस्वाद घेण्यात आला. मुस्लिम बांधवांनी ठेवलेल्या या कार्यक्रमाला हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन बांधव एकत्रित येऊन गळाभेट घेऊन ईद साजरी केली. यावेळी बाळासाहेब बारडकर देशमुख यांनी आपल्या गावात सर्व समाजाचा एकोपा आहे व तो कायम टिकून राहिला असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमास माजी सरपंच प्रभाकरराव आठवले, श्रीराम कोरे, माजी chairman Narasingrao Lomte, Digambar Tiparse, chairman Anil Deshmukh, vice chairman Govind Bane, Kiran Mahajan, Vishal Mahajan, जिल्हा परिषद प्रशालेचे सर्व शिक्षक वृंद, पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच प्रभाकर भीमेवार, शरद कवळे, गजानन कत्रे, भगवान पुयड, अवधूत शिरगिरे, कार्यक्रमाचे आयोजक GS Sayyad, Shaikh Daulat Sahab, Shaikh Majruddin, Shaikh Majid, Hafiz Momin, Shaikh Kaleem, Shaikh Yusuf, Shaikh Abbu, Shaikh Azim Momin आदींसह सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. रयत समाजासाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप शुभेच्छा. आज बारड येथे आमच्या जामा मस्जिदीचे सर्व पदाधिकारी, सहकारी, मुस्लिम तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी यांच्या वतीने आज जो सर्व धर्माच्या साठी शिरकुम्याचा एका ठिकाणी कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी माझ्या गावातील सर्व मुस्लिम बांधवांचे, मस्जिद कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. असंच आपल्या गावाची परंपरा अतिशय सर्व जाती धर्माला घेऊन चालण्याची जी आहे ती परंपरा सातत्य राहावं, कायमस्वरूपी राहावं आणि असंच हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सगळ्या धर्माला घेऊन आपण आपले धार्मिक सण अतिशय आनंदोत्साहानं साजरे करावे, हा संदेश आजच्या या ईद मुबारकच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जो माझे मित्र दौलतभाई, माझे मित्र इलियासभाई, आमचे ग्रामपंचायत सदस्य नजर शेख, त्यांचे सर्व सहकारी यांनी आज तो कार्यक्रम जो ठेवला सर्व सर्व जाती धर्माचा, तो अतिशय कौतुकास्पद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आपलं गाव पुण्या पुण्याने सर्व जाती धर्माला सलोख्याचं वातावरण राहावं, अशा हेतूने सर्वांनी सहकार्य करावं, अशी आजच्या ही त्या प्रसंगी मी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो.